आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या कोअर कमिटीची आढावा बैठक झाली असून उमेदवारी संदर्भात मुंबईत बैठक होणार असल्याची सविस्तर माहिती धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी सांगितली आहे. धुळे महापालिकेसाठी इच्छुक उमेदवारांच्या संदर्भात कोर कमिटीनं आढावा घेत याविषयी महत्त्वपूर्ण चर्चा करण्यात आली असून बैठकीत झालेले निर्णय व प्रस्ताव घेऊन मुंबईत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष तसेच कोर कमिटीसोबत बैठक होणार आहे. या बैठकीत उमेदवारी संदर्भात अंतिम निर्णय होणार असल्याचं पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी स्पष्ट केलंय. तसेच धुळे महानगरपालिकेत भाजपचे पन्नास नगरसेवक असून महायुतीच्या माध्यमातूनच महापालिकेची निवडणूक लढवावी अशी कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचं पालकमंत्री जयकुमार रावल यांनी यावेळी सांगितलंय. त्यामुळे एकंदरीत कोर कमिटीची बैठक झाली असली तरी धुळे महापालिकेच्या उमेदवारांसंदर्भातला अंतिम निर्णय मुंबईत होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जे सर्व सदस्य जमलो आणि आम्ही आता बऱ्यापैकी उमेदवारांची निश्चिती आम्ही केलेली आहे. फार मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीला रिस्पॉन्स मिळाला आणि सगळीकडनं उमेदवारांची फार मोठी मागणी आहे. जुने आहेत, नवीन आहेत, युवा आहेत, युवती आहेत, महिला आहेत, सर्व प्रकारचं बॅलन्स करत समाजातले सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन ते आमचे सर्व उमेदवार व्हावे अशा प्रकारचा सारा प्रयत्न आहे. त्याच्यावर मंथन चालू आहे. कधी कधी कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून, कधी व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून आमच्या राज्याच्या नेतृत्वाला देखील आम्ही त्यांना आमचा आढावा देखील देत असतो. धुळे महानगराची निवडणूक ही भारतीय जनता पार्टी विकासाच्या अजेंड्यावर लढणार आहे. धुळे जिल्ह्याची राजधानी म्हणजे आपलं धुळे शहर आणि धुळे शहराचं जशा प्रकारचं रूप राहील, स्वरूप राहील, प्रगती राहील, तशा पद्धतीने धुळे जिल्ह्याची प्रगती होत राहील. या आमच्या धुळे शहराबद्दल आम्हा सगळ्यांना फार अभिमान आहे की सर व्यंकट व्यंकटेश्वरा ज्यांनी चंदीगड बनवलं त्यांनीच धुळे बनवलं आणि पाहता पाहता धुळ्याला आता अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. जवळपास सहा नॅशनल हायवे या आमच्या शहरामधनं जातात. ते भारतीय जनता पार्टीचं सरकार हे केंद्रामध्ये आल्यानंतर, राज्यामध्ये आल्यानंतर, नगरपालिका क्षेत्रामध्ये आल्यापासून म्हणजे दिल्लीपासून गल्लीपर्यंत काम करत असताना विकासाचा अजेंडा आम्ही टप्प्याटप्प्याने राजो राबवतोय.
पन्नास सत्तर वर्षाचा बॅकलॉग हा काही एकत्रित आमचा पूर्ण होऊ शकत नाही आणि मागच्या काळामध्ये जो निधीचा ओघ असायचा तो कमी असायचा. आता.
संदर्भात अ, काय निर्णय झाला? कारण खूप इच्छुक आहेत आणि महायुती देखील, इतर पक्ष तुमच्या सोबत, म्हणजे सेना इच्छुक आहे. काय झालं?
आमची भारतीय जनता पार्टीची Dhule महानगराची कोर कमिटीची बैठक झाली. त्याच्यामध्ये विस्तृत साऱ्या विषयांवर चर्चा झाली आणि त्या चर्चेअंती आता आम्ही जो आमच्याकडे जी काय माहिती जमा झाली ती माहिती घेऊन आम्ही मुंबईला जाणार आहे. राज्याचे प्रमुख आमची कोर कमिटी, त्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, प्रदेशचे अध्यक्ष, आमचे निवडणुकीचे प्रमुख आणि आमचे नेतेगण हे बसून अंतिम निर्णय घेतील.
अ, भाऊ, अ,
तर आमचा प्रयत्न, आमच्याकडे पन्नास नगरसेवक सिटिंग आहेत, तो प्रश्न आहेच. त्याचबरोबर पाचशे लोकांनी उमेदवारी मागितली तरी देखील सगळ्या कोर कमिटीची इच्छा आहे की महायुती जर झाली तर योग्य होईल. तशा प्रकारचा प्रस्ताव प्रस्ताव तशा प्रकारची चर्चा ही सकारात्मक दृष्टिकोनातून चालू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.